नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेत खानदेश दरबार हॉटेलचे उद्घाटन. कल्याण पश्चिम येथील तुषार नेहते आणि अलिशा नेहते यांच्या खानदेश दरबार हॉटेलचे उद्घाटन संपन्न. जर तुम्हाला खानदेशची खाद्यसंस्कृती खूप आवडत असेल आणि तुम्हाला खानदेशचे वेगवेगळे पदार्थ खायचे असतील, तर खानदेश दरबारमध्ये नक्की या. कल्याण पश्चिमेतील संतोषी माता मंदिर रोडवरील विकास अपार्टमेंटमध्ये खानदेश दरबार हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले आहे. या हॉटेलमध्ये शेवभाजी, भरीत, विविध प्रकारच्या भाज्या, चपाती, भाकरी उपलब्ध आहेत. यावेळी हॉटेलचे मालक तुषार नेहते यांनी आपल्या नवीन हॉटेलचे स्वरूप सांगताना माहिती दिली. आपल्या हॉटेलमध्ये खानदेशी प्रकारचे जेवण मिळते आणि सर्व उत्तम प्रकारचे जेवण मिळते. त्यात शेवभाजी, वांग्याचे भरीत तसेच इतर पदार्थांचा समावेश आहे. त्यामुळे सर्वांनी येऊन आमच्या खानदेशी पदार्थांचा स्वाद घ्यावा, असे हॉटेल मालक तुषार नेते यांनी सांगितले. त्याचबरोबर त्यांचे शुभचिंतक यांच्याकडून दोघांचे अभिनंदन केले गेले व ते शुभेच्छा देताना म्हणाले, माझ्या भावा बहिणींना शुभेच्छा. त्यांचे जुने हॉटेल पण चांगले चालू होते, त्यांनी नवीन जागेवर शिफ्टिंग केले, हे पण चांगले चालेल, त्यामुळे त्यांना शुभेच्छा. अशा प्रकारे स्नेही, आप्तेष्ट व मित्रमंडळींच्या उपस्थितीत खानदेश दरबारी हॉटेलचे उद्घाटन संपन्न झाले. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.